आधात मधात न जाणारा माणूस आणि न- कमी बोलणारा आणि आपलं कामकाज आणि आपण असा तो व्यक्ती होता. खूप आठवणी आहेत.
या संदर्भात चीफ जस्टिस गवई साहेब यांना फार सुंदर उदाहरण दिलं. काल परवाच्या एका स्टेटमेंट दिलं त्यांनी. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी या असं सांगितलं आहे की कुठलाही वकील आणि कुठलाही जज यांना त्यांच्या डोक्यात खुर्ची शि जाऊ द्यायला नाही पाहिजे. खुर्ची ही बसण्यासाठी आहे, डोक्यात घालण्यासाठी.
जर आपल्याला न्यायालयाची डिग्निटी मेंटेन करायची असेल तर जजेसनी वकिलांना तेवढा सन्मान दिला पाहिजेत जेवढा वकील मंडळी जजेसचा सन्मान ठेवते, तरच समाजात या न्यायव्यवस्थेप्रती विश्वास नि निर्माण होईल. आज जर ह्या घटनेचं पाहता आज सामान्य जनतेमध्ये वेगळा चुकीचा मेसेज जातोय की खरंच या ठिकाणी न्याय मिळतोय का?
स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मागील काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातल्या सत्र न्यायालयामध्ये अ, parbhani जिल्ह्यातले रहिवासी असलेले ॲडव्होकेट चंदेल सरांनी आत्महत्या केलीची घटना घडली होती. त्यांची जी कारकीर्द आहे ती स parbhani जिल्हा न्यायालयाच्या न्यायालयातून झाली होती. मी सध्या parbhani जिल्हा जिल्हा न्यायालयाच्या परिसरामध्ये आहे आणि त्यांच्यासोबत जी जुनी सहकारी मंडळी होती अ, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की त्यांनीची त्यांचा स्वभाव कसा होता, ते अ, ते कशा पद्धतीने त्यांच्या कामामध्ये अ, म, अ, ओतून द्यायचे, याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत सहकारी आहेत त्यांचे. सर नमस्कार. सर अ, चंदेल सरांसोबत तुम्ही किती काळ काम केलंय?
हॅलो. चंदेल हा आमचा ज्युनियर होता.
हम्म.
साधारण त्याच्या पाच सहा वर्ष ते आमच्यासमोर त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर तो सरकारी नोकरीत कार्यरत झाल्यानंतर त्यांचा आमचा संपर्क तुटला होता, परंतु इथे येणं जाणं होतं त्यांचं.
हम्म.
स्वभावाने फार शांत होते, अभ्यासू होते आणि प्रॅक्टिस चांगली होती त्यांची. सरकारी नोकरीमध्ये पडल्यानंतर ते वडवणी इथे कार्यरत होते आणि अचानक दुःखद बातमी आली आम्हाला. तेव्हापासून बऱ्याच
तुम्ही सिनियर होतात आणि ते ज्युनियर होते, क- अ, कशा पद्धतीने ते कामात स्वतःला झोकून?
हां, आमच्या आमच्याकडे चांगले सिनियर ज्युनियर होते ते आणि त्याच्यामुळेच ते अभ्यासू असल्यामुळेच ते स एम पी एस सीमार्फत प पास होऊन ते पोलीस प्रॉसिक्युटर झाले होते.
अ, सर तुम्ही किती वर्ष त्यांच्याशी काम सोबत काम केलंय?
एक पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबतच होतो.
हम्म.
प्रॅक्टिस त्यांची सुरुवातीपासून parbhaniलाच होती.
हम्म.
चांगलं व्यक्तिमत्व होतं, अभ्यासात प्रावीण्य होते, पुस्तकांची आवड होती, ग्रंथालयामध्ये जास्त काळ राहायचे आणि सर्वांशी मिळून मिसळून राहायचे. थोडं हळव्या स्वभावाचे होते, मितभाषीय आणि अभ्यासात प्रावीण्य, कायद्यावर पकड असणारे वकील होते.
हम्म. हम्म. अ, स- सर तुम्ही सांगा की किती दिवस तुमचे त्यां- तुमचा आणि त्यांचा संपर्क होता?
हे बघा, त्यांनी कायद्याची पदवी संपादन केली आणि parbhani न्यायालयात वकिलीला सुरुवात केली. अत्यंत खडतर परिस्थितीमधून इंदेवाडीसारख्या ग्रामीण भागातून आलेला तो अत्यंत लाजरा बुजरा असा व्यक्ती आणि सरळ चालणारा, सरळ मार्गी, आणि अशा सरळ मार्गी असून त्यानं खडतर प्रयत्न करून एम पी एस सीद्वारे सरकारी वकील म्हणून नियुक्त झाला. तर तिथं काय झालं काय नाही, परंतु त्याला टॉर्चर झालेलं आहे. आणि कोणताही माणूस जेव्हा आत्महत्येसारखा निर्णय घेतो तेव्हा त्याला खूप टॉर्चर झालेला असून त्यानं हे टोकाचं पाऊल जे घेतलं तर त्याला याच्याशिवाय काही पर्याय दिसला नाही. माणूस हताश होतो तेव्हा आपल्याला कोणतरी टॉर्चर करायला, आपलं गाराणं ऐकायला कोण नाही आणि आपल्याला रोज आपली जर छळ होत असेल तर अशा परिस्थितीमधून त्यानं हे केलं आहे. आणि आमची सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, वकील संघ parbhani सर्वांची मागणी आहे की सखोल चौकशी होऊन दोषींना शिक्षा झाली पाहिजे.
अ, त्यांच्यासोबत काम करत असताना तुमचा आणि त्यांचा एखादा तुम्हाला आठवण किंवा काही अ, आहे का?
आठवणी खूप आहेत, कारण काम काम तर करायचोच आम्ही आणि मध्यंतराच्या याच्यामध्ये आम्ही सोबत म्हणजे लंच करायचो, जेवण करायचो आणि कोणाच्या आधात मधात न जाणारा माणूस आणि कमी बोलणारा आणि आपलं कामकाज आणि आपण असा तो व्यक्ती होता. खूप आठवणी आहेत. खूप शांतपणे कसलाही प्रसंग असला तो शांतपणेच घ्यायचा, अशा त्या आठवणी आहेत बघा बऱ्याचशा.
अ, तुम्ही ज्यावेळेस त्यांच्यासोबत काम करत होता त्यावेळेस ते सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कशा पद्धतीने त्यांची भूमिका घ्यायची किंवा कशा पद्धतीने त्यांच्याशी अ, वागायचे?
विनायक चंदेल म्हटलं की कष्टाचं दुसरं नाव आलं. गरिबीतून कसं विश्व निर्माण करायचं, एक वकील संघाचं वकील संघाला त्यांचा एक आदर्श राहील त्या बाबतीत. कारण ज्युनियर्सला तो एक्सपा एक्सपिरियन्स जो त्यांना आहे आणि ज्युनियरला जो बिल्टअप करायला जो आहे तो विनायक चंदेलचं नाव आम्हाला आवर्जून पुढे घ्यावं लागेल. कारण साडेतीन एकरमध्ये साडेतीन एकर जमीन आणि त्या जमिनीतून पूर्ण परिवाराचा उदरनिर्वाह करायचा आणि त्या उदरनिर्वाहातून व्यवस्थित राहायचं आणि त्या उदरनिर्वाहातून पुन्हा अभ्यास करून पोलीस प्रॉसिक्युटर या पदावर यायचं, फार कष्ट लागतात साहेब. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यांना या कष्टाला कुठेतरी नजर लागली असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या जजेसनं जजेस त्या ठिकाणी शेख नावाचे कोणते वडवणी तालुक्यात त्यांची अपॉइंटमेंट झाली, शेख नावाचे कोणते जजेस आले, ते जजेसने त्यांना त्या पद्धतीने वागणूक दिली नाही ना साहेब.
हम्म.
एक पोलीस प्रॉसिक्युटर आत्महत्या करतो,
खूप दुःखद घटना.
फार दुःखद घटना आहे. आणि आजपर्यंत आता ती वीस तारखेला घटना झालेली, आज तारीख आहे चोवीस, चार दिवस झालं वकील संघात फार मोठी शोककळा आमच्या पसरलेली आहे. आणि चंदेलला न्याय देईपर्यंत parbhani जिल्हा वकील संघ बिलकुल शांत बसणार नाही. त्यांना आर्थिक कुठल्याही पद्धतीची आम्ही मदत करण्यासाठी सक्षम आहोत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीर आहोत. आणि या गोष्टीचा आम्ही निश्चितच पाठपुरावठा पाठपुरवठा करणार आहेत. आणि त्या संदर्भात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत parbhani जिल्हा वकील संघ हा बिलकुल शांत बसणार नाही.
अ, न्याय मिळवून देणारेच वकील, सरकारी वकिलांवर अशा प्रकारची वेळ येते, काय कारण काय असू शकते यामागे?
खरं तर बार आणि बेंच हे एकाच रथाचे दोन चाकं आहेत. जर आपल्याला न्यायालयाची डिग्निटी मेंटेन करायची असेल तर जजेसनी वकिलांना तेवढा सन्मान दिला पाहिजेत जेवढा वकील मंडळी जजेसचा सन्मान ठेवते, तरच समाजात या न्यायव्यवस्थेप्रती विश्वास नि निर्माण होईल. आज जर ह्या घटनेचं पाहता आज सामान्य जनतेमध्ये वेगळा चुकीचा मेसेज जातोय की खरंच या ठिकाणी न्याय मिळतोय का?
ह्या वकिलांना न्याय मिळतोय का, तर आपलं काय? म्हणून ही गोष्ट अत्यंत गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे आणि आम्ही सगळ्यांची भावना तीव्र आहे या बाबतीत की आम्ही त्यांना न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाहीत. खरं तर हे जे दोन्ही बाजूनी चालणारी प्रक्रिया असते, एकमेकाला रिस्पेक्ट करणं बार आणि बेंचनी आणि दोघांनी मिळून या न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा राखणं हे दोघांची जबाबदारी आहे. परंतु या ठिकाणी कुठंतरी ह्या चंदेल साहेबांच्या प्रकरणात हे कुठंतरी असं झालेलं आहे की जजेसनी वकिलांना कुठंतरी एक खाली दाबण्याचा जो प्रयत्न झालेला आहे आणि त्यातून ही घटना घडलेली आहे.
हम्म.
जे त्यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी आहे किंवा हा सगळा जो प्रकार आहे, खरं तर चंदेलसारखा माणूस हा कधी कुणालाही वाईट न बोललेला, आजपर्यंत एकाही वकिलाला ज्यांनी चुकीच्या पद्धतीने बोललेला नाही, कुठल्या ज्युनियरला कमी लेखलेलं नाही, इतका चांगला माणूस, एवढा सज्जन माणूस, कष्टातून इथपर्यंत पोहोचलेला माणूस कधीच चुकीचं काम करणार नाही. आज त्याच्यावर ही वेळ आली म्हणजे त्याला किती टॉर्चर झाला असू शकतं हे कल्पना न केलेली बरी आहे. आणि आमच्या भावना तीव्र आहेत. आम्ही त्याच्या कुटुंबाच्या प्रती सोबत आहोत, त्यांच्या दुःखात आम्ही सोबत आहोत आणि त्याला पूर्ण न्याय मिळेपर्यंत आम्ही पूर्ण वकील मंडळी, ह्या वकील संघाचे parbhani चे सर्व सदस्य पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत राहू.
ज्यावेळेस सर्वसामान्य जे जनता आहे किंवा सर्वसामान्य लोक आहेत या गोष्टीकडे तुम्ही म्हणलं की वेगळ्या नजरेने पाहताय, याचा परिणाम वेगळ्याच दृष्टिकोनातून होऊ शकतो, त्यासाठी काय करणं गरजेचं असतं?
निश्चितच यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी कायद्याची बाजू मांडणाऱ्या वकिलावरच जर अशी न्यायव्यवस्था जर हे करत असेल, एक प्रेशर आणत असेल किंवा दबाव टाकत असेल तर हां तर निश्चितच या गोष्टीला अन्यायाविरुद्ध लढा लढण्यासाठी parbhani जिल्हा हा पहिल्यापासून अग्रेसर राहिलेला आहे. कारण इतिहास इतिहासात सुद्धा नोंद आहे parbhani जिल्ह्याची की जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे parbhani जिल्हा हा पुढे राहील. आणि या गोष्टीसाठी निश्चितच सुप्रीम कोर्टला, हायकोर्टला आम्ही याबद्दल
चंदेल साहेबांनी देखील सुप्रीम कोर्टात उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांना वगैरे ईमेल वगैरे केल्याची माहिती मिळते. जर वरिष्ठ स्तरावर त्यांनी तक्रार दाखल क किंवा दा दाखल केलेली असताना देखील कुठं न्याय त्यांना मिळालेला नाही आणि शेवटी त्यांच्यावरती वेळ आली की न्यायालयाच्या परिसरातच ती घटना म्हणजे त्यांनी ते चुकीचं पाऊल उचललं. एवढा कुठलं कारण असू शकतं किंवा काय आहे हा सगळा प्रकार?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेस चंदेल साहेबांना हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट ईमेल पाठवला, पत्रव्यवहार केला, त्याच वेळेस त्या हायकोर्टनं आणि सुप्रीम कोर्टनं यांना या या पोलीस प्रॉसिक्युटरवर झालेल्या घटनेची किंवा होणारा जो अपमानास्पद वागणुकीची याची दखल घेणं आवश्यक होतं. त्यांना निरीक्षण करणं पाठवणं आवश्यक होतं. एखादी कमिटी तयार करायला पाहिजे होती. ती कमिटी त्या वडवणीसारख्या ठिकाणी पाठवायला पाहिजे होती आणि कॉग्निझन्स घ्यायला पाहिजे होतं. परंतु ही ही यंत्रणा कुठंतरी जजेस लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते अशी सामान्य लोकात आज हे आहे.
एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक वकील तयार व्हायला आणि त्याचे त्याच्या कारकिर्दीमध्ये ते एक उच्च पदावर पोहोचण्यासाठी काय कष्ट घ्यावे लागतात?
आता कष्ट म्हणजे विधी सं पदवी संपादन करावं लागते, इथे प्रत्यक्ष प्रॅक्टिस करावी लागते, त्यांचं एम पी एस सीच्या एक्झाम द्याव्या लागतात आणि ती एक्झाम पास झाल्यावर, इंटरव्ह्यू वगैरे सर्व झाल्यावर तो पब्लिक प्रॉसिक्युटर बनतो. आता पब्लिक प्रॉसिक्युटर बनल्यावर त्याचं निश्चितच ध्येय असं बाबा शासनाच्या वतीने केसेस लढणं, त्यांना न्याय मिळवून देणं.
मी त्यांच्याविषयी थोडं ऐकलं वाचलं की ते ज्या ज्यावेळेस ते त्यांच्या गावाकडून इथे यायचे त्यावेळेस ते पायी चालायचे किंवा सायकलवर चालायचे आणि कधी कुणाचा चहा देखील फुकटचा पेत नव्हतं, असं त्यांची विषय ऐकलं. म्हणजे इथं इमानदारीला वकिली क्षेत्रामध्ये महत्त्व नाही राहिलं.
अगदी बरोबर आहे. ते इंदेवाडीहून दैठणापर्यंत सायकलवर किंवा पायी यायचे, तिथून रेल्वेने इथं यायचे आणि इथून ते पायी पायी कॉलेजला जायचे, हे बरोबर आहे. आता जे ह्या प्रशासकीय म्हणजे हे जे प्रशासकीय किंवा लालफितीचा कारभार असतो, प्रशासकीय जे कामकाज असतं, मग ते न्यायालयीन व्यवस्था असो की इतर, आता न्यायालयीन व्यवस्थेवर सामान्य जनतेचा विश्वास आहे आणि न्यायालयामध्ये सर्व व्यवस्थित चालतं हे जरी म्हणजे समज असेल तर कुठेतरी अशा घटना होऊन बाबा इथं इगोइष्टपणा किंवा मी आम्ही वरिष्ठ हे कनिष्ठ किंवा आम्ही म्हणतो तसंच यांनी करायला पाहिजे पटपट. आता जेव्हा तो सरकारी वकील आहे तेव्हा त्याला त्याचं म्हणणं घेणं प्रत्येक केसमध्ये आणि त्याचं म्हणणं घेऊन म्हणजे आरोपीच्या वकिलाचं म्हणणं, सरकार पक्षाचं म्हणणं म्हणजे चंदेल साहेब देणार आणि अशा याच्यातून प्रक्रिया पुढं जाणं. तर आता याच्यामध्ये काहीतरी कुठंतरी इगोइस्टपणा किंवा अधिकाराचा अधिकाराचा अहमपणा आणि त्याच्यामधून त्यांना डिप्रेस करणं, जेव्हा माणूस डिप्रेस होतो ते याचा वापर झालेला आहे असं दिसून येतंय आणि याच्यामुळेच त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत.
तुम्ही सध्या तरुण आहात, नव्याने वकिली क्षेत्रामध्ये येत आहे, तुम्ही ह्या घटनेकडे कसं पाहता?
की ही जी घटना झालेली आहे विनायक चंदेल साहेबाची, ही खूप चुकीच्या पद्धतीने घटना झालेली आहे. आम्ही या नजरेकडून त्यांच्याकडून असा आदर्श घेत होतो की त्यांनी जवळपास खूप पुस्तकाचा आमच्या वकील वकील संघाच्या लायब्ररीच्या अर्धे पुस्तकं जवळपास त्यांनी वाचून खूप अभ्यास केलेला होता. आम्ही त्यांच्याकडं की खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आणि खूप हुशार व्यक्तिमत्व आणि जिद्दीच्या बळावर तो काय करू शकतो या नजरेने आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. त्याच्यामुळं आज एक आमच्यामधून हुशार अभ्यासू व्यक्ती ह्या फक्त टॉर्चर केलेल्या कारणामुळे हे आमचा माणूस गमावलेला आहे. त्यामुळं आम्ही आता आम्हाला कोणाचा आदर्श घ्यायचा हे आमच्यापुढे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे चंदेल साहेबाच्या आत्म्याला शांती लाभो. त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही अहोरात्र त्यांनी मागितले त्या मदतीला आम्ही धावून जाण्याच्या तयारीत आहोत. त्याच्यासाठी आमच्या वकील संघ पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे आहे.
अ, parbhani जिल्ह्यातील अ, जे सम तुमची सगळी त्यांची जी सहकारी मंडळी आहेत ती सहकारी मंडळी आज काही वडवणीला पण गेलं आहे किंवा आणखी काही तुमचे काय तुमची काय पुढची प्रोसेस आहे का, म्हणजे काय ठरलंय, काय नियोजन असणार आहे?
आता वकील संघाचा उपाध्यक्ष या नात्याने असं सांगतो की आमच्या वकील संघाची एक कमिटी आज रोजी आम्ही आता पंधरा ते एक्झिक्युटिव्ह मिटिंगची आज एक्झिक्युटिव्हची मिटिंग घेतली आणि साडेदहा वाजता आणि आम्ही वकील वडवणी वकील संघाला आम्ही निरोप दिला आहे की आम्ही कमीत कमी अडीच ते तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी येतोय म्हणून. आमचे दहा पंधरा वकील लोक दोन तीन गाड्या समोर गेलेल्या आहेत आणि आम्ही लागलीच आता पर वडवणी वकील संघाला न्यायदानासाठी आमच्याबरोबर आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि तुम्ही आमच्यासोबत आहोत अशा पद्धतीने दोन्ही वकील संघ एक होऊन आपण हे लढा लढू या पद्धतीने आवाहन करण्यासाठी आम्ही वडवणी येथे जात आहोत. आज
अ, शेवटचा प्रश्न की अ, सरांनी सांगितल्या स म्हणण्याप्रमाणे बार आणि बेंच यांचं कुठंतरी कॉर्डिनेशन असणं गरजेचं आहे किंवा एकमेकांना मान सन्मान किंवा त्या गोष्टीमध्ये त्यांचं कॉर्डिनेशन जे असणं गरजेचं आहे ते अ, हो मिळ तयार होण्यासाठी किंवा या गोष्टी टाळण्यासाठी, या घटना टाळण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय करायला?
या संदर्भात चीफ जस्टिस गवई साहेब यांना फार सुंदर उदाहरण दिलं. काल परवाच्या एका स्टेटमेंट दिलं त्यांनी. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी या असं सांगितलं आहे की कुठलाही वकील आणि कुठलाही जज यांना त्यांच्या डोक्यात खुर्ची शि जाऊ द्यायला नाही पाहिजे. खुर्ची ही बसण्यासाठी आहे, डोक्यात घालण्यासाठी नाही. त्यामुळं समोरचा वकील किती वर्ष झालं वकिली करतोय आणि दोन दिवसात तुम्ही जजेस झालात म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार आहेत असं पद्धतीची तुम्ही वागणूक वकील लोकांना देऊ नका. या पद्धतीने या या गवई साहेबाच्या वाक्याला मी पहिल्यापासून सॅल्यूट करतो.